उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय. तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आपण आज नवरात्रीचे पंचमी दिवशी उपाय करायचे आहेत खास विवाह जुळण्यासाठी. नवरात्रीच्या पंचमी दिवशी एक संपूर्ण पान घ्या विड्याचे, जे फाटलेले नाही, आणि त्याच्या उजव्या बाजूला सिंदुराने स्वास्तिक काढायचं आहे. सिंदूरचे लेपित स्वस्तिकावर रोली किंवा कुंकू लावलेला तांदूळ ठेवायचा आहे. नंतर तुमचे नाव आणि गोत्र वाचल्यानंतर हे पान कडुलिंबाच्या झाडाला अर्पण करावा. नवरात्रीच्या पाचव्या दिवसापासून सलग 3 दिवस असे केल्याने लवकर होण्याची शक्यता निर्माण होते. रात्री 11 ते 1 वाजेच्या दरम्यान हा जर उपाय केला तुम्ही तर अत्यंत फायदेशीर आणि प्रभावशाली ठरतो. श्री स्वामी समर्थ.